बात मी लाल की पाली के ने, के अपंग विकास महासंघाने बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दोन हजार आठ साली लक्ष्मण मोरे यांना लाल चौकी परिसरात दिव्यांग स्टॉल ची परवानगी दिली आहे असे असताना कुठलेही पूर्व सूचना न देता प्रभाग अधिकारी धनंजय थोरात यांनी या निया दिव्यांग स्टॉलवर कारवाई करत तोडली आहे यामुळे दिव्यांग लक्ष्मण मोरे यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून या प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन करत असल्याची माहिती अपंग विकास महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर यांनी दिली आहे कल्याण महापालिका ठिकाणी लाल चौकी रवींद्र मोरे यांचं जे दोन हजार आठ रोजी अधिकृत महापालिकेने दिलेला स्टॉल आहे आणि हे स्टॉल अचानक पूर्व सूचना न देता प्रभाग क्षेत्र अधिकारी धनंजय थोरात यांनी त्याच्यावर कारवाई केलेली आहे आणि पूर्ण सपाट केलेला आहे आम्ही त्याला सांगत होतो हे स्टॉल अधिकृत आहे आणि हे तोडू नका पण तो ऐकायच्या भूमिकेत नाही तो सगळं लायसन दिलेलं महापालिकेचं खोटं आहे आणि उरावरीची उत्तर करत होती आम्हाला एकच म्हणणं आहे की आमच्या दिव्यांगांचा जो अन्याय के अन्याय झालेला आहे मी तर असं म्हणत की धनांच्या धोरणात त्वरित त्वरित त्याला निलंबित करण्यात यावा कारण दिव्यांगन हे रस्त्यावर भीक न मागता सन्मानित जगण्याचं काम करत आहे आणि गेली दोन हजार आठ पासून आमचे दिव्यांग तो जो तोडलेला स्टॉल आहे आहे ते अधिकृत त्याच्या भूमिकेत नव्हता त्या आम्ही अनेक वेळा त्याला सांगितला पण सगळी भाषा तिची उद्धड होती आम्ही एवढंच म्हणे आजच्या दिवशी की या अधिकाऱ्याला बर्तब केलं पाहिजे निलंबित केलं पाहिजे कारवाई केली पाहिजे आणि दिव्यांगाला न्याय मिळालाच पाहिजे